वामी भक्त हो सर्वांना सर्वप्रथम रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज मी आपल्याला रामनवमीनिमित्त प्रभू श्रीरामाचे पाळणा म्हणून दाखवणार आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम जरूर लिहा अयोध्यानगरी जल्लोष झाला सनई चौघडा वाजू लागला कौशल्या पोटी पुत्र जन्मला जोबाळा जो जो रे जो जोबाळा जो जो रे जो, जो अवतार घेई विष्णु भगवान देव मुनी जन झाले प्रसन्न रघुकुल दीपक दशरथ नंदन जोबाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो, जो सूर्यवंशी हार राजकुमार भर्जरी वस्त्र अलंकार गळा शोभे सुवर्ण रत्न हार जो जोबाळा जो जो रेजो जोबाळा जो जो रेजो चंद्र सूर्य परी केले हे मान पाळण्यात बाळ खेळे थाटान नाचती नरणारी विसरून भान जो बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो, जो चंद्र सूर्य समान दैतिप्यमान रूप देखुनी हर्षिले जन बाळाची दृष्ट काढा टाकून जो बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो बारशासाठी बाळ वारी सोनू गोपाळ जन्मल्या घरी गालात हसते बाळाची स्वारी जो बाळा जो जो रेजो जो बाळा जो जो रेजो बारशाचा किती वर्ण सोहळा ऋषी मुनी झाले सर्व हे गोळा रत्नजडीत हार घालून माळा जो बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो, जो बाराव्या दिवशी सोहळा मोठा साखर फुटाने सर्वांना वाटा राम नामाचा आनंद लुटा जोबाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो कौशल्या मातेला चौरंगी बसवू खना नारळाने ओटीही भरू चला सयानो पाळना ना गाऊ जो बाळा जो, जो रे जो जो बाळा जो, जो रे जो रत्नजडीत पाळ हा हसजवा रेशमी दोरी हलकेच हलवा बाळाचे नाव श्रीराम ठेवा जो बाळाजो जो रे जो जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो धन्यवाद